नर्स तुमच्यासाठीच असणार एक नर्स असे बोलले एक नर्स पण नाही आलेली बघितली नाही आणि बोंबू बोंबू थकले त्याच्या फक्त मोबाईल बघायचं बो बसायचं एवढंच काम केली बघा ही सलेल नव्हतं आलं नाही आणि ते सलेल मध्ये पण ते सुरून जाते आणि गुगल करून लावत होते ते गुगल करून लावले आणि ते त्यांनी ब्लड आले ते सलेल मधून त्यांनी ते पण लक्ष दिलं शुक्रवार शुक्रवार लता लता पासकंटी मी बोलते माझा भावाचा इथं डेट झालेला आहे तर त्यांनी लक्षपूर्वक नाही दिलेलं वी बावीस ता एकवीस तारखेला आम्ही आणलेले होते तीन दिवस मंगळवारपर्यंत तिथं होते पंचवीस तारीखपर्यंत आय सीमध्ये तर कव्हर झाल्यानंतर ते लोक खाली टाकले तरी त्याला मी विचारले कशासाठी टाकतो बरोबर झाले का हो कव्हर झाले म्हणून आम्ही काली दे शिफ्ट करलो बरं बोलले आणि ते विद्या मॅडम म्हणून हाय तिला पण जाऊन विचारले मी म्हणजे आता आम्ही वॉर्डमध्ये टाकलं तर इन्फेक्शन होणार का आम्ही स्पेशल रूम घ्यायचं का बोलले तुमचं इन्फेक्शन आहे ना तुम्ही स्पेशल रूम घ्या आणि तुम आमच्याबरोबर कोण असणार म्हणजे एक नर्स असणार का डॉक्टर बरोबर बघणार का हां दोन डॉक्टर येणार तुमचे कोण आहे डॉक्टर आणि नर्स बोल नर्स तुमच्यासाठीच असणार सा एक नर्स असे बोलले एक नर्स पण नाही आलेली बघितली नाही आम्ही मोमडू मोमडू तकले त्याच्याशी फक्त मोबाईल बघायचं कोपऱ्यात बसायचं एवढंच काम केली बघा ही आणि डॉक्टरला बोललं तर सांगितले मी सांगितले एवढंच काम दुसरं काही नाही त्यांचं आता एवढं तर आमचं म्हणणं आहे

तिथं आहे नर्स ते नर्सला सिद्धा सलन लावता आलं नाही आणि ते मध्ये पण ते जे शिरिन त्यांनी गुगल करून लावत होते गुगल करून लावले आणि हो ते त्यांनी ब्लड या आलं ते सलनमधून त्यांनी ते पण लक्ष दिले नाहीत आणि ड्रेसिंग केलं तीन दिवस आणि ड्रेसिंग डेली कंपल्सरी होतं ड्रेसिंग कुठं करायचं तेच मेन इन्फेक्शनचं स्पॉट होतं इन्फेक्शनच्या स्पॉटच्या जागी डेली ड्रेसिंग पाहिजे होतं मला डॉक्टर पण यांनी कोण पण केले नाहीत यांच्या मागं लागलो यांचं रिझन हे आहे की ड्रेसिंग टीम आले कॉल उचलले नाहीत हे वॅलिड रिझन आहे का आम्ही डॉक्टरला विचल डॉक्टर पण शान बसले डॉक्टर आम्हाला काय पण उत्तर नाही आता डॉक्टर डॉक्टर काय पण बोलायला नाही डॉक्टर आज जाऊन आज या ठिकाणी हॉस्पिटल या ठिकाणी मला काही पेशंटच्या नातव्याचा फोन आला आणि तातडीने मी त्या हॉस्पिटलला आलो पेशंटच्या नातेवाच्या भावना इतक्या तीव्र झाल्या डॉक्टरांच्या हलगजीवनामुळे या ठिकाणी ही घटना घडली असं डॉक्टरांच्या नातेवाईकांचं म्हणणं होतं मी त्यांचं म्हणणं ऐकलं आणि जो कोणी डॉक्टर त्यांच्यावर ट्रीटमेंट केला त्या डॉक्टरांशी मी वैयक्तिक भेटलो चर्चा केली डॉक्टरांनी ट्रीटमेंट देताना खूप मोठ्या चुका या ठिकाणी मला दिसण्यात आल्या डॉक्टरांचं आय सी यूमध्ये डॉक्टरांनी पाहिलं मुळव दिलं डॉक्टरांनी जेव्हा आय सी यूमध्ये पेशंट बाहेर काढत असतो तेव्हा नातेवाईक सांगत असतो की पेशंट हा आपला व्यवस्थित झालेला आहे आणि कवर झालेलं आहे एखाद्या पेशंटची सर्जरी केल्यानंतर त्याला रेग्युलर वॉर्डर घेतल्यानंतर ड्रेसिंगची आवश्यकता असते त्या ठिकाणी ड्रेसिंग साधारणतः यांचं इतकं बिल भरलं गेलं आतापर्यंत ते बिल भरल्यानंतर साधारणतः वीस हजार रुपये यांच्याकडे शिल्लक होते वीस हजार रुपये त्यांनी तगदा लावला वीस हजार भरून घ्या वीस हजार भरून घ्या हे रोज त्यांना नातेवाईकच्या मिसेसला मुलाला किंवा त्यांच्या बहिणीला सारखं सांगायचे की पैसे भरून घ्या पैसे भरून घ्या शासनाचा आदेश असताना देखील हॉस्पिटलच्या एकदा पेशंट ॲडमिट झाल्यानंतर त्याचं ट्रीटमेंट पहिलं करणं हे शासनाचा आदेश आहे तरीही शासनाचा आदेश डावून ते पैशासाठी ट्रीटमेंट थांबवणं दुर्लक्ष केलं गेलेलं के आहे वार्डामध्ये घेतल्यानंतर वार्डामधले स्टॉप आणि वार्डातले डॉक्टर यांचं कर्तव्य आहे की पेशंटला रोज डिस्चार्ज ड्रेसिंग करणे त्याला व्यवस्थित ट्रीटमेंट देणे सलाईन लावणे गोळ्या देणे तरच पेशंट आपला कळू शकतो या ठिकाणी अनेक वेळा पेशंटचे मिसेस पेशंटचा मुलगा पेशंटची बहीण या तिन्हींनी पण डॉक्टरांना वेळोवेळी सांगत आलं की पेशेंची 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 की बेडमध्ये त्याचं पू झालेलं आहे पू गळत आहे इन्फेक्शन होत आहे बेड ओलं झालेलं आहे किंवा बेडचं कापड ओलं झालेलं आहे हे सांगून देखील ते बेड बदलत होते तिन्ही झालं त्याच्यानंतर ड्रेसिंग त्यांनी विन विनंती केली की रोज तुम्ही कर ड्रेसिंग करावं लागतं ड्रेसिंगसुद्धा ते केले नाहीत की त्यांना काय बोलण्यात आलं की या ठिकाणी ड्रेसिंगचं स्टॉप नाही बरोबर ना ड्रेसिंगचं स्टॉप नाही म्हणून सांगितले मग तुम्ही एवढं मोठं हॉस्पिटल उघडले तुमच्याकडे स्टॉप नाही म्हटलं असं असं असे बाब आहे लाज वाटली तुम्हाला असं बोलायचं इतकं तुम्ही निर्लज्ज मागता पेशंट तुमच्याकडे एवढे तुमच्याकडे विश्वास देव म्हणून आलेले असतात तुम्ही देव असता लोकांसाठी पेशंटसाठी आणि तुम्ही इतकी हळदीपणा करून त्या पेशंटचा जीवस कार्यवर तुम्ही झालेला आज तुमच्या हळदीपणा झालेला आहे आणि हा स्टॉप मोबाईलवर बघून कोणी गोळ्याविषयी देतो का चाललं नव्हतं का तुम्ही शिकलात ना तुम्ही डिग्र्या घेतलेल्या घेतलेला असताना या ठिकाणी तुम्हाला औषध उभा तुम्हाला लागतो ही पण आहे आमचं नातेवाईक मावणा या ठिकाणी तीव्र झालेले आहेत आणि त्या ठिकाणी आता नातेवाईकीची मागणी एकच आहे की डॉक्टर कारवाई व्हावी आणि पुढं चौकशी व्हावी आता तुम्ही सांगता की डॉक्टर आणि डॉक्टर सांगायला डॉक्टरचं कर्तव्य आहे की रोज तुम्ही ड्रेसिंग करा आणि त्याला ट्रीटमेंट द्या डॉक्टरने रोज विजिट केल्यानंतर त्याला औषध दिलं जाते हे औषध घाला हे औषध घाला हे औषध घाला तुम्ही बदल करा हे डॉक्टरचं काम आहे आणि ड्रेसिंग तुम्हाला डॉक्टर सांगतो की तुम्ही ड्रेसिंग काय केले नाही तीन तीन दिवस म्हणजे डॉक्टर बोलले बोलल्यामुळे ड्रेसिंग केले नाही का बिलामुळे ड्रेसिंग केले नाहीत का शंका येते नातेवा